राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाच्या miraj विधानसभा क्षेत्र प्रमुखपदी महादेव दबडे यांची निवड. मुंबई येथे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते महादेव दबडे यांना निवडीचे पत्र प्रदान. miraj प्रतिनिधी. miraj तालुक्यातील युवा नेते महादेव दबडे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट miraj विधानसभा क्षेत्र प्रमुखपदी निवड झाली. मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते दबडे यांना निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी पक्षातील विविध विभागांचे मंत्री व पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई येथे आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीत महादेव दबडे यांची miraj सभा क्षेत्रप्रमुखपदी निवड जाहीर करण्यात आली. याप्रसंगी महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी, युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार अनिकेत तटकरे, sangli जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, sangli जिल्हा नियोजन समिती सदस्य अतहर नायकवडी, युवक तालुकाध्यक्ष राजू शेख उपस्थित होते. miraj तालुक्याच्या ग्रामीण भागाचा पूर्व अनुभव असणारे युवा नेतृत्व महादेव दबडे यांच्या माध्यमातून मिळाले आहे. miraj विधानसभा मतदारसंघात ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी पक्षाची ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील, पक्ष जोमाने वाढवतील असा विश्वास प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. लवकरच पक्षात miraj तालुक्यातील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रवेश करणार असल्याचे दबडे यांनी यावेळी सांगितले. च्या निवडीने पंचायत समिती, जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी पक्षाला मोठी ताकद मिळणार आहे. युवा कार्यकर्त्यांची मोठी फळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रिय झाली आहे. महादेव दबडे यांनी विद्यार्थी दशेपासून बेरोजगार तरुणांच्या समस्या आंदोलनाच्या माध्यमातून सोडविल्या आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे तरुण वर्गाचे मोठे संघटन आहे. सर्वसामान्य कुटुंबातील राजकीय वारसा नसलेला तरुण आज miraj पूर्व भागातील सर्वसामान्य जनतेचा आवाज बनून पुढे आला आहे. सामान्यांच्या समस्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सोडवण्याचा व पक्ष वाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचे महादेव दबडे यांनी सांगितले. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.